तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत, सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल. हा जीआर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. जरांगे आमच्या मुळावर उठला आहे, होश में आओ, नाहीतर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे आमदारकी गेली खड्ड्यात, माझ्या 372 जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात. माझी लेकरं, माझी लेकरं, तो जरांगे म्हणते तुझी लेकरं आमची काय बकरे? या बैताड जरांगेला हे समजतच नाही की आम्ही पहिलेच 10 बाय 10च्या खोलीमध्ये 50 जण झोपतो, तर का आमच्या उरावर झोपायला पाठवते? या ओबीसी हा एक जात नाही तर हा एक प्रवर्ग आहे आणि मराठा ही एक जात आहे. 374 जाती आणि एवढ्या मोठ्या समूहाला जे 56% आहेत त्यांना आरक्षण मिळतो 27%. 27% आरक्षणामध्ये 56% समाज SC ST धरला, यामध्ये जर मिसळवलं तर आपला समाज हा जवळपास 85% जातो. 85% लोकांना 52% आरक्षण आणि 15% लोकांना 48% आरक्षण. ही शुद्ध चाणक्य नीती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अरे इथंच तर गळा कापला जातोय, तुमच्यामध्ये भांडण लावून 15% सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतो आहे. कधी समजा, कधी तुमच्या लक्षात येईल, ज्या सरकारने 2 सप्टेंबरचा जीआर काढला तो जीआर वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत, सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल. अरे 200 374 जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आलात. तुम्ही सांगत होतात माझा डीएनए ओबीसी आहे, मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला 374 जातींनी त्या खुर्चीवर बसवलं, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला?
त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली? हा GR OBC मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. हे मी या ठिकाणी स्पेक आपण कोणालाही माझ्या मंचावर आणा, हे मी सिद्ध करून दाखवेल. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो होतो ना मी, की साहेब हा आमचा हा GR हा रद्द करा. या GR नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही. जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत, तुम्हाला सांगतो मान्यवरांनो, विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत, त्यांची त्यांची निवड होत आहे. स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाही आहे. काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली, एकही माणूस, एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही. आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आलेत, माहिती काढा, जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही. नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे. अरे आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांनी 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना घेऊन हे राज्य स्थापन केलं. 12 बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली, परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करण्यासाठी जरांगे पुढे झुकला आहे. म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ, होश में आओ, नाहीतर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी आहे. काय म्हणतात जरांगे, म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात. आम्ही राजकारण करायला निघालो असतो. गेली 15-20 दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजून देण्याचं काम आम्ही करतो. अरे इथे कोणाचा तरी फोटो आहे का हो? कोणत्या नेत्याचा फोटो लावलाय? वडेट्टीवारांचा फोटो कुठे दिसला? अरे आमदारकी गेली खड्ड्यात, माझ्या 372 जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात, कशाचीही पर्वा करणार नाही, कशाची चिंता करणार नाही. सत्ता, पद हे आज आहे उद्या नाही आहे, पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे. म्हणून मी मैदानात उतरलो आहे. माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत, त्याची पर्वा आम्ही केली नाही. आणि कोण मूर्ख आहे हो?
ह्या मराठ्यांनाच समजत नाही. अरे बाबा, माझी लेकरं, माझी लेकरं, तो जरांग्या म्हणते ती तुझी लेकरं, आमची काय बकरे? तुझी लेकरं, आमचे बकरं. EWS मध्ये त्यांना 10% आरक्षण मधून 8.5% आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतोय. 8.5%. मग आता नोकरी मिळत आहे ना बाबा. काल आम्ही MPSCचा निकाल पाहिला. MPSCच्या निकालामध्ये जो कटऑफ आहे तो कटऑफ जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कटऑफमध्ये MPSCच्या OBCचा कटऑफ 485 OBCचा आणि EWSचा कटऑफ 450 आहे. आता तुम्ही सांगा, OBC मध्ये स्पर्धा आहे का EWS मध्ये आहे? या बैताड जरांगेला हे समजतच नाही. अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे? आणि आम्ही पहिलेच 10 बाय 10च्या खोलीमध्ये 50 जण झोपतावत, तर का आमच्या उरावर झोपायला पाठवतेस? कुठे मिळणार आम्हाला हक्क आमचा? अरे घ्यायचं असेल तर आमचा बळी मराठा समाजाच्या, मी सर्व नेत्यांना सांगतोय, आम्ही विरोधात नाही तुमच्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका राहिली आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी जरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा आहे. त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल, त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, त्यावेळेस 8300 फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये. म्हणून मी भूमिका घेतली की 8300 नोंदी आहेत, त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही, आम्ही कोणी विरोध करणार नाही, ही भूमिका त्यावेळेस घेतली. परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली त्या शिफारशीनंतर मराठवाड्यामध्ये 2 वर्षामध्ये मागच्या 2,41,000 प्रमाणपत्र वाटले गेली. 2,41,000. आणि आज रोज 1000 प्रमाणपत्र वाटली जात आहे. म्हणजेच पूर्ण मराठा समाज OBC मध्ये आला तर MBBS मध्ये तुमचा नंबर लागणार नाही, मेडिकल मध्ये लागणार नाही, इंजिनियर मध्ये लागणार नाही, नोकरी मिळणार नाही. कारण पहिलवान ते आहेत.
हिंद केसरी ते आहेत, तुम्ही पैलवान ते आहेत आणि आम्ही काय आहोत? कुपोषित आहोत. कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे? मी ते जबाबदारीनं सांगतो आहे, मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करताय आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून, तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत. ही लढाईमध्ये उतरलो, परवा केली नाही. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही, कारण ओबीसीचं रक्त आहे. अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला, कुठल्या धमकीला भीक घालत नाही, कारण सच्चाई के लिए हम लड़ने वाले हैं, झूठों से डरने वाले हम नहीं है, हे आम्ही दाखवून दिलं आहे. आणि यासाठी आपल्याला बांधवानो हा GR रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही आहे. याच्या पलीकडं खूप जाती आहेत, पण या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा, जरांग्या तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे. अरे 8-8 दिवस झाले ती आमच्या याच्या पोरीला, या समाजातल्या पोरीच्या डोक्याला तेल लागत नाही, 8-8 दिवस आंघोळ करू शकत नाही, त्याच्या पाड्यावर वस्त्यावर जर सांगतो पाणी सुद्धा मिळत नाही. इतकी वाईट अवस्था माझ्या बांधवानो या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आता आणि सांगतात हे सरकार सांगतंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काय तर म्हणे आम्ही मराठा समाजाला 13,500 कोटी रुपये दिलेत आणि 1.5 लाख मराठा तरुणांना आम्ही लोन दिलं, कर्ज दिलं. मग ओबीसीना किती दिलं? ओबीसी डीएनए वाल्यानो काय दिलं ओबीसीला? यांना जेसीबी घ्यायला, फोकल्यान घ्यायला, तुमचं स्कॉर्पिओ घ्यायला, धंदे करायला पैसे 13,500 कोटी आणि आमच्या महामंडळाला 500 कोटी, त्यांना 13,500 कोटी आणि ओबीसीच्या मंडळाला 500 कोटी. सारथी तुपाशी आणि महाज्योती उपाशी, हे जे खरं आहे. काय दिलं याला? ओ तो टोले जंग सारथीची इमारत पुण्यामध्ये, अजित दादा कोल्हापूरमध्ये सुंदर इमारत, एकदम काचाची इमारत, 8-9 मजली इमारत बांधून दिली. 500-500 कोटी रुपये खर्च केले त्या इमारतीवर. आणि आमची महाज्योतीची इमारत अजूनही भाड्याच्या घरात आहे, किरायाच्या घरात आहे. हे यांची दानत, हे ओबीसी कडे बघण्याचा दृष्टिकोन. म्हणून माझ्या बांधवानो या संदर्भात आपली भूमिका आता एकदा फिक्स करा, उद्या तुम्ही कुठेही दिसणार नाही.
तुम्ही साफ होऊन जाणार. यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण आपल्या हक्काच्या संरक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये 2 सप्टेंबरचा जीआर हा रद्द झाला पाहिजे, हीच भूमिका ठेवून आपण पुढे यावं अशी माझी मागणी आहे, अशी आमची विनंती आहे. आणि हा मोर्चा, हा आक्रोश मोर्चा ये तो अभी झाकी आहे. तुम्ही महाराष्ट्रातील ओबीसी लीडर आले तुम्ही, अरे काही होऊन जाऊ देत, कोणत्याही परिणामाला सामोरं घ्यायची पाळी आली तरी जाओ, पण ओबीसी मध्ये घुसखोरी पासून आपण घुसखोरी पासून त्यांना थांबवू. सरकार जर थांबवत नसेल तर आपण सरकारलाही थांबवण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करू. मी तुम्हाला विश्वास देईन. मराठवाड्यामध्ये तुम्हा सर्व नेत्यांना सांगतो, ओ एकमेकाची डोकी फोडली जात आहे, गावाचं गाव पण हरवून गेलं आहे. प्रचंड एकमेकाला मारहाण करून दोन जातीमध्ये आपल्याला आणि आमची शक्ती विभागण्याचं काम सुरू आहे. हे म्हणतात जाऊन धनगर समाजाला आरक्षण देऊ आम्ही आदिवासी मधून, आणि आदिवासींच्या विरुद्ध उभे केले. अरे ज्या सरकारला 20 वर्षापासून ड चा र करता येत नाही, धनगराचा ड र आणि धनगराचा ड काढता येत नाही, ते सरकार म्हणताय आदिवासींना आदिवासी मधून आम्ही आरक्षण देऊ, आणि धनगरामध्ये फूट पाडली, बंजारा समाजामध्ये फूट पाडली, ओबीसी मध्ये फूट पाडली, आणि ओबीसी मध्ये फूट पाडून हे सरकार मजा मारत आहे. अरे दोन भाऊ जर भांडले तर आई म्हणते यालाही नको त्यालाही नको, घाल कुत्र्याला. आणि ही पाडी आज आपल्यावर आणली. या सरकारचा एकूणच अजेंडा आहे बांधवानो, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण रद्द झालं पाहिजे, आरक्षण नको आहे, हीच विचारधारा यामध्ये आहे. अरे दम असेल फडणवीसजी, देवेंद्रजी, दम असेल आमच्या अजितजी, दम असेल शिंदेजी, तर तेलंगणा सरकारनं ओबीसीला 42% आरक्षण दिलंय. उद्या 42% आरक्षण देण्याची धमक दाखवा, पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे उभं होईल. यासाठी आपल्याला लढावं लागेल, कारण तो जरांगेच्या पाठीमागे, जरांगेच्या दबावात हे सरकार झुकलं आहे, कमरेपासून वाकलं आहे, आणि त्यामुळं अशा प्रकारचा उद्ध्वस्त करणारा जीआर काढला आहे. अरे सब उनके ही मुताबिक सोचे, ये बेअकलों को बेअक्लों की ये ख्वाहिश है, सब उनके ही मुताबिक सोचे, ये बेअक्लों की ये ख्वाहिश है, अनपढ़ गवार मिल जाए तो समाज का अपने आप नुकसान हो जाए. या गणपड अनपड आणि मराठा समाजाचं नुकसान करताय, हा गवार आणि मराठा समाजाचं नुकसान करताय आणि त्याला सगळेजण जाऊन पाया पडत आहेत. मी नाही तर कोणीतरी दुसरा येईल लढायला, पण जो लढायला तुमच्यासाठी येईल त्याच्या पाठीमागे राहा. Vijay Wadettiwar जर बेमानी करेल तर वडेट्टीवारांना सुद्धा धडा शिकवण्याची ताकद तुमच्यामध्ये ठेवा. जो जो तुमच्या भावनेशी खेळेल त्याचा त्याचा बंदोबस्त करा, कारण ओबीसी म्हणून आमच्यामध्ये कोणी शिरता कामा नये, आमच्यामध्ये कोणी हक्क वाजवता कामा नये, आमच्याकडे कोणी घुसखोटी करता कामा नये. यासाठी लढण्यासाठी सिद्ध व्हा अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि तो आमचा एक मंत्री बाबा आबासाहेब पाटील, ज्याच्या पोटात त्याच्या ओठात, तो म्हणतो की कर्ज मागणीसाठी आम्हाला निर्णय घ्यावे लागतात. काहून तर या संदर्भात त्यांची भूमिका अशी आहे की ते म्हणतात, कुठे गेलं रे कागद आहे, काय म्हणले त्यांनी, आबा साहेब पाटील सहकार मंत्री, हे सहकार मंत्री म्हणतात की बांधवानो, आबासाहेब पाटील यांनी काय म्हटलं आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे, निवडून येण्यासाठी आश्वासनं द्यावी लागतात आणि ते काही पूर्ण करण्यासाठी नसतात. वारे शाण्या, तुझी शेतकऱ्याच्या बांधावर जिरवल्याशिवाय शेतकरी राहणार नाही हा विश्वास देतो. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात, आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय भीम, राम राम, वा सलाम वालेकुम.